KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आनंद बाजाराचा बक्षीस वितरण व निरोप समारंभ कार्यक्रम संपन्न. इटकळ प्रतिनिधी हैदर शेख. तुळजापूर तालुक्यातील इटकळ येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांचा आनंद बाजार संपन्न झाला. यात सत्तर स्टॉल लावण्यात आले होते. यातून विद्यार्थ्यांनी विक्रीतून सुमारे पंचवीस हजार रुपयाची खरी कमाई केली. त्याबद्दल सहभागी विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आले. यातील उत्कृष्ट विद्यार्थ्यांना बक्षिसे देण्यात आली. या आनंद बाजाराचे संयोजक व मार्गदर्शक नागेश स्वामी आणि बालाजी कदम यांचा इटकळ ग्रामपंचायत शाळा व्यवस्थापन समिती आणि ग्रामस्थांच्या वतीने शाल, फेटा आणि पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. या प्रसंगी शाळेतील मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी राजश्री बागडे व संजीवनी पेटे यांचा शाल, पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन सत्कार करून प्रमाणपत्र देण्यात आले. इटकळ पत्रकार हैदर शेख यांचा शाळेच्या वतीने उपस्थितांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच साहेबराव क्षीरसागर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रवीण माशाळकर, उपाध्यक्ष समीर मुजावर, पोलीस पाटील विनोद सलगरे, मुख्याध्यापक तानाजी गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य श्रीकृष्ण मुळे, माजी सरपंच राहुल बागडे, उपसरपंच फिरोज मुजावर, माजी उपाध्यक्ष दादा भोपळे, दयानंद गायकवाड आदी मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील शिक्षक वृंद आणि ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. प्रस्तावना नागेश स्वामी, सूत्रसंचालन बालाजी कदम आणि प्रास्ताविक व आभार सुधाकर कांबळे यांनी मानले.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.